हॅलो अँड नमस्कार फ्रेंड्स, मी आहे नम्रता आणि माझ्या चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की मी माझी pregnancy journey तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर म्हणूनच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या प्रेग्नेन्सी दरम्यान मी रोज सकाळच्या नाश्त्यापासून तर रात्रीच्या जेवणापर्यंत काय काय खात असते, हे सर्व मी माझं सिंपल असं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तर फ्रेंड्स, सर्वात पहिले तर मी सकाळी उठल्यानंतर भिजवलेले ड्रायफ्रूट्स खात असते, ज्यामध्ये मी बदाम आणि अक्रोड यांचा समावेश केलेला आहे, कारण की हे दोन्ही ड्रायफ्रूट्स बेबीच्या ब्रेन डेव्हलपमेंटमध्ये खूप मदत करत असते, तसंच बेबीची ग्रोथ होण्यासाठी सुद्धा मदत होते, म्हणून मी हे माझ्या डाएटमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. तर इथे मी हसत होती कारण की माझी आई कन्फ्यूज होती की मी मोबाईल समोर ठेवून काय करत आहे, तर मी शूट करत होती, त्यामुळे तिला कळत नव्हतं. आणि ड्रायफ्रूट्स नंतर मी इथे माझी चहा पित असते, कारण की मला चहा पिल्यानंतर खूप फ्रेश फील होतं आणि मी ती कधीच स्किप करत नाही. आणि त्यानंतर मी थोड्या वेळाने ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता करत असते. तर नाश्त्यामध्ये मी पोहे, उपमा, इडली असं काही पण घेत असते. पण आज मला उठायला उशीर झाला होता, त्यामुळे मी आज डायरेक्ट लंच बनवायला घेतलेला होता आणि आईच करणार होती, पण मी बस तिला थोडीशी हेल्प केली, कारण की आज मला बीटाचे पराठे खायचे होते आणि आई बनवणार होती, तर चला म्हटलं तिला थोडीशी हेल्प करावी. आणि त्यानंतर मग छान पराठे झाले आणि मी लंच करून घेतला. आणि बीटाच्या पराठ्यासोबत मी छान इथे दही घेतलं, कारण की दही मी आज खाऊ शकत नव्हते, मी पराठ्यासोबतच खाल्लं. तर लंच नंतर दुपारच्या वेळेस मी टॅबलेट घेऊन छान आराम करत असते आणि त्यानंतर संध्याकाळी तीन चार वाजताच्या दरम्यान मी चहा घेते आराम झाल्यानंतर. आणि मग थोडीशी जी भूक लागते त्यानंतर मी माझे फ्रूट्स खाते. मग फ्रूट्समध्ये जे पण ऑप्शन अवेलेबल असेल, जसं जास्त तर मी ॲपल, स्ट्रॉबेरी, मला आवडते जाम, जाम म्हणजे तुम्हाला माहिती आहे पेरू, तर मी हे जास्त खात असते. आणि अजून थोड्या वेळाने जर मला भूक लागली तर मी काही स्नॅक्स खाते, जसे की पॉपकॉर्न, ड्रायफ्रूट्स म्हणजेच काजू बदाम वगैरे असं काही. किंवा मग संध्याकाळी किंवा सकाळी जेव्हाही मला वेळ मिळतो आणि जेव्हा माझं इच्छा असते तेव्हा मी एक नारळ पाणी घेत असते. एक दिवस आड करून घेते, कारण की रोज रोज पियायला मला आवडत नाही. आणि इथं माझे हस्बंड माझी मी शूट करत होती म्हणून माझी मजा घेत होते, आमचा फन चालूच असतो.
आणि.
आणि या सर्वानंतर मी रात्रीचे जेवण करत असते आठ ते नऊच्या दरम्यान, ज्यामध्ये मी जास्त तर हेल्दी खाण्याचा प्रयत्न करते, वरण भात भाजी पोळी. आणि मी पोळीपेक्षा भाकरी जास्त खात आहे जेव्हापासून मी प्रेग्नेंट आहे. मला आवडायलाही लागली आणि ती पचायला पण चांगली असते, तुम्हाला माहितीच आहे. तर त्याच्यामुळे मी ती खाणं जास्त प्रेफर करत आहे. आणि तसेच मग त्याच्यानंतर जेवण झाल्यावर आम्ही वॉकला जात असतो छान अर्धा एक तास. तर झोपताना माझे हस्बंड मला प्रीमिक्स टाकून एक ग्लास गरम दूध देतात, जे की खूप हेल्दी आहे. तर प्रीमिक्सचं जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
I don't know कसा व्हिडिओ झालेला आहे, कारण की मला कळत नव्हते कसे शॉर्ट्स घ्यायला पाहिजे वगैरे, तर मी व्हॉइस ओव्हरचाच व्हिडिओ बनवून टाकलेला आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. आणि फायनली आता आम्ही वॉकवरून आली, माझे टॅबलेट पण घेतल्या. तर मी या व्हिडिओमध्ये फक्त मी काय खाते हेच दाखवलेलं आहे, माझं काहीच एक्स्ट्राचं काही दाखवलेलं नाही आहे. तर तुम्ही आता मला कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला आणि पुढे कोणते व्हिडिओ यायला पाहिजे किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहे की नाही, प्लीज सांगत चला, कमेंट करत चला. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.